नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझा शाळेचा पहिला दिवस या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शाळा या शब्दामध्येच लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच विश्व सामावलेले असते. आई, बाबा, आजी, आजोबा या सर्वांनीच त्यांच्या शाळेतल्या आठवणी, गमती जमती आम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यांना त्यांच्या काळात शाळेतील पहिला दिवस किती महत्त्वाचा असायचा हे ते अगदी आनंदाने सांगायचे. त्याचप्रमाणे मलाही माझ्या आयुष्यातील शाळेचा पहिला दिवस हा खूप महत्त्वाचा वाटतो. 16 जूनचा दिवस उजाडला आणि मी आतुरतेने वाट पाहत असलेला इयत्ता सातवीचा शाळेचा पहिला दिवस उजाडला. सकाळची आईची पहिली हाक आली, उठा रे लवकर, शाळेला उशीर होईल. तसे मी आणि माझी ताई गडबडीने उठलो आणि शाळेसाठी छान नवीन कपडे, नवीन बॅग, पुस्तक, वह्या व सर्व नवीन गोष्टी घेऊन तयार झालो. आईने छान नाश्ता दिला. नवीन कोऱ्या करकरीत डब्यात पोळी भाजी दिली. बाबा तयार झाले व मी व माझी ताई दोघेही बॅग घेऊन बाबांसोबत शाळेत गेलो. तशी माझ्यासाठी माझी शाळा, माझे शिक्षक आणि माझे मित्रमैत्रिणी हे काही नवीन नव्हते. तरीही नवीन शैक्षणिक वर्षातील पहिला दिवस आपल्यासाठी खास असतो. काहीतरी नवीन घेऊन येत असतो. बदललेले नियम, अभ्यासक्रम, वर्गशिक्षक व इतर शाळेतून येणारे आपले नवीन मित्रमैत्रिणी हे सर्व नक्कीच आपल्यासाठी नवीन असते. मी शाळेत प्रवेश केला तसे मला माझे मित्र भेटले आणि आम्ही आमच्या नवीन वर्गात गेलो. घाई झाली ती बेंचवर बसण्याची, कारण पहिला दिवस असल्याने कुणाचीही जागा निश्चित नव्हती. त्यानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलो. जुन्या मित्रांसोबतच नवीन मित्रमैत्रिणींची ओळख झाली. आपले यावर्षी वर्गशिक्षक तसेच विषय शिक्षक, खास करून शारीरिक शिक्षणाचे शिक्षक कोण असेल याविषयी आम्ही चर्चा केली. सुट्टी कशी गेली, कुठे फिरायला गेले होते, नवीन काय केलं, अशा अनेक चर्चांनी वर्गात एकच गोंधळ झाला होता. त्यानंतर शाळा भरण्याची बेल झाली. सर्वजण वर्गात एकत्र आले व आपापल्या जागेवर उभे राहिले. थोड्या वेळाने वर्गात जोशी सर आले. सर आमचे वर्गशिक्षक होते व ते उत्तम गणित शिकवायचे. त्यानंतर प्रार्थनासभा पार पडली, हजेरी झाली. दुसऱ्या शाळेतून आलेल्या नवीन विद्यार्थ्यांची ओळख झाली.
त्यानंतर आम्हाला वेळापत्रक देण्यात आले. विषय तासाप्रमाणे शिक्षक आले. पहिला दिवस असल्याकारणाने न शिकवता प्रत्येक शिक्षकांनी आपल्या विषयांची ओळख व इतर महत्त्वाच्या सूचना दिल्या. मधल्या सुट्टीत आम्ही सर्वांनी एकत्र डब्बा खाल्ला व वेळेप्रमाणे शाळा सुटली आणि बाबा मला शाळेत घ्यायला आले होते. मी घरी गेलो आणि दिवसभराचा संपूर्ण दिनक्रम आईला सांगितला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.